एबीपी पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ पोलीस अधिकारी अश्विनी बिद्रे खून प्रकरणात माझा भाचा राजू पाटील याचा कोणताही संबंध नसताना राजकीय विरोधकांनी त्याला या गुन्ह्यात गोवले होते तथापि न्यायालयाने त्याच्या निर्दोष तत्वावर आता शिक्कामोर्तब केल्याचे विरोधकांना चपराक बसली माझ्या भाचाला या ठिकाणी विनाकारण राजकीय हेतूने राजकीय दबावामुळे या घटनेमध्ये समाविष्ट केलं होतं कारण त्यावेळेस दोन हजार सोळाला जून महिन्यात माझा राजीनामा झाला नंतर ही घटना घडली ही घटना उघडकीस आली एप्रिलमध्ये म्हणजे साधारण त्याच्यात चा तीन चार महिन्यानंतर ही घटना उघडकीस आली उघडकीस आल्यानंतर त्याच्यामध्ये माझ्या भाच्याचा काही दुरान्वय संबंध नव्हता फक्त त्याने त्या ठिकाणी या कुरूनकरता त्याला फोन आला होता फोन आल्यानंतर त्याच्याशी आता दीड मिनिट बोलणं झालं होतं दीड मिनिट बोलणं झालं हा प्रत्यक्ष त्या घटनास्थळीनं होता त्या ठिकाणी दीड महिना दीड मिनिट बोलणं झालं ना निघून गेला खालूनच प्रत्यक्ष त्याने पाहिलं नाही त्याने घेतलं नाही नंतर त्याला जाणीवपूर्वक त्या कालखंडात परिस्थिती अशी होते की राजकीय विरोधक मोठे होते माझे राजकीय विरोधक मोठे होते आणि या राजकीय विरोधकांनी दीड मिनिट बोललो असं ज्यावेळेस चौकशीमध्ये आलं त्या कालखंडामध्ये हा कटामध्ये सामील करून घ्यायला म्हणून पोलिसांवर दबाव आणून या ठिकाणी त्याला या गुन्ह्यामध्ये समाविष्ट केलं असा माझा आरोप पूर्वी पण होता आताही आरोप आहे आणि यामध्ये या त्याला विनाकरण या ठिकाणी टाकलं आज न्यायालयाने निर्णय दिला शेवटी सत्य ते सत्य असतं परंतु यामध्ये नऊ वर्ष त्याला विनाकरण जेलमध्ये घालावं लागलं आणि ज्या व्यक्तींनी एक कृत्य केलं त्यांच्या थोबाडी मध्ये हा न्यायालयाचा निर्णय ला निर्णयाने चपराक बसलेले आहे एकंदरीत चित्र जर पाहिलं तर न्यायालयाने या संदर्भामध्ये तपास अधिकाऱ्यावर तासेरे ओढलेल्या आणि त्याने तपास सुद्धा चौकशी करावी अशा स्वरूपाच्या सूचना आदेश न्यायालयाने दिलेले आहे कारण न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की काहीही याचा संबंध नसताना याला विनाकारण अटक केली त्यामुळे ज्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी अटक केली त्यांच्या विरुद्ध ॲक्शन घ्या म्हणून न्यायालयाने सांगितलेलं आहे गगनभेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांनी या, या ठिकाणी आपली एक क्लिप प्रकाशित केली आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री अशा त्यात त्यांनी डिटेल सांगितलेलं आहे की गिरीश महाजनांचे एका महिला आय एस अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे तिचं नाव मला माहिती आहे पण ते दा सांगणं उचित होणार नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की अमित शहाकडे ज्या वेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी बस झाली त्यावेळेस अमित शहानी गिरीश महाजनांना बोलवून घेतलं होतं आणि त्यांना सांगितलं की या महिला आय एस अधिकारीशी तुझे संबंध आहे याने सांगितलं होतं की नाही माझ्या अनेकांशी संबंध आहे कामानिमित्त मी बोलतो वगैरे वगैरे तरी त्यांनी अमित शहानी त्यांना सांगितलं की तुझे कॉल डिटेल रिपोर्ट आमच्याकडं आहे आणि रात्री एक वाजेनंतर दिवसभरातून शंभर शंभर वेळा तुझे कॉल तिथे झालेले आहेत आणि त्यामुळे आता तू काही सांग पण तुझा सीडीआर खराब बोलतो रोज बोलायचं काय कारण आहे वगैरे वगैरे काही प्रश्न अनिल थत्तेंनी उपस्थित केलेले आहे अमित शहाच्या वक्तव्याचा हे देऊन हवाला देऊन मला वाटतं की या संदर्भामध्ये जे सी डी आर आहेत ते दहा वर्षाचं जर गिरीश महाजनांचे तपासले तर खरी वस्तुस्थिती समोर येईल की याच्यामध्ये तथ्य काय आहे अशा रंगल्या रात्री त्याच्या गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री असं अनिल थत्ते यांनी म्हटलं आहे त्यामुळे जर तथ्य आता बाहेर येईल मी पण अमित शहा साहेबांची भेट झाली तर मी पण त्यांना हे विचारणार आहे की याच्यामध्ये तथ्य किती आहे मी स्वतः भेटतो बऱ्याचदा अमित शहा साहेबांना त्यामुळे त्यांना भेटूनही एखाद्या वेळी चर्चेमध्ये विषय निघाला तर मी त्यांना विचारलं की असं असं खाली चालू आहे तर नक्की काय आहे एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ